फसवणी करत होते नवीन नवीन अधिकारी येतात आम्हाला अभ्यास करायला द्या आम्ही नवीन आहे मागील सोडा पुढील घ्या नवीन घ्या करून आमची दिशाभूल कुठेतरी करत होते त्या दिशाभूलाचा आज वाचा बी आम्ही इथं खोटलाय आम्ही आईचे पुढे आंदोलन जेव्हा करणार आहे आम्ही लेखी सुरु घेतल्याशिवाय आम्ही इथून आणणार नाही एवढं सांगेल जाम कला विधी तव्हांखे सभु प्रार्थनि सर्व दिव जे पण नमस्कार ते का आज प्रारंभी आंदोलन पुणे करते आज आपण विजयाचे जे आंदोलन लावते लावण्यात आले होते कारण की आपण एक मुलांनी दोन आंदोलन केली होती जिल्ह्यांच्या मागण्यासाठी आपण आंदोलन केलं होतं परंतु काही बघितलं आपण पोलीस मोठे आंदोलन दिले होते की तुम्ही तुमच्या सर्व मागण्या मानले होते परंतु अध्यक्ष झाले नव्हते आणि त्याच्या निषेधार्थ आपण आज त्रास शिक्षक संबंधित मार्फत पुणे पुणे महानगरपालिकेसमोर पुन्हा एकदा आंदोलन केले होते घेतल्याशिवाय आपण उत्तर नाही असे सांगण्यात आले होते तर आपण आज त्याच्याकडून स्वरूपात स्वरूपातून पोलीस आपण लिहून घेतले आहे की येत्या शुक्रवारी स्टँडिंग मिटिंगमध्ये आपले जे मागण्या आहेत त्या मांडण्यात येणार आहेत व ज्या मजूर करण्या देखील आम्ही आपल्याला आश्वासन देण्यात आले जर ते मान्य नाही झाले दर वीस तारखेला आपल्याला त्यांनी परत बोलवले आहे तोपर्यंत आपण आपले आजचे आंदोलन स्थगित करत आहोत आणि जेवढे दिव्यांग बांधव इथं आले होते आज सर्व सर्व प्रहार सभागदांचे कार्यकर्त्यांचे व सर्व दिव्यांग बांधवांचे मी मनापासून आभार मानतो आणि मी असं एक प्रत्येक दिव्यांगाला एक विनंती करतो की जे अंध असतील कौपली असतील या इथून पुढे जे प्रहारचे आंदोलन होईल तर कुठलाही गेलो करून असा हे अस्तिव्य वेगळे वेगळे आता वेगळे ही जी भावना निर्माण झालेली आहे ही भावना तुम्ही आता पुढे वाढवू आपण सर्वजण एकत्र मिळवू मी एकच सांगतो की मुग बदिलांनो आम्ही तुमचा आवाज होतो तुम्ही आमचे हातपाय व्हा अंधांनो आम्ही तुमचे डोळे होतो तुम्ही आमच्या हृदयाची आग व्हा हे प्राडाच्या माध्यमातून त्या गेल्या दहा ते बारा वर्षापासून मागण्या आणून অকণমান মাহিক